रावेर लोकसभा निवडणुकीतील महायुती व भाजपाच्या उमेदवार खासदार रक्षाताई खडसे यांच्या विजयासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी देखील ताकद लावली आहे. सलग तिसऱ्यांदा खासदार रक्षाताई या विजयी होतील असा विश्वास यावेळी मंत्री महाजनांनी व्यक्त केला. रावेर लोकसभा महायुती व भाजपा उमेदवार खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी जामनेर तालुक्यातील मौजे फत्तेपूर, गोद्री, किन्ही, ढालसिंगी, तोंडापूर, भारुडखेडा, कुंभारी खुर्द, वडाळी, वाकोद, पहुरपेठ, पहुर कसबे, पारधी आदी गावांमध्ये भाजपा नेते मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत प्रचार केला. Bureau report, Mahanews 19, Jamner.